अटीतटीची नव्हे तर एकतर्फी लढत जिंकून शहर विकास आघाडीच्या दीपिका प्रदीपकुमार जाधव ह्या विजयी झालेल्या आहेत. दीपिका जाधव नगरसेविका झाल्यात खरं, परंतु ह्या नगरसेविका त्यांना बनविण्यामागे जे कष्ट आहे ते त्यांचे बंधू सुजित जाधव, त्यांची वहिनी आणि त्यांचे बंधू चानी जाधव यांचे. आज जाधव कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. सुजितजी, अपार मेहनत घेतलात. सुरुवातीला पराभव झाला असताना सुद्धा तुम्ही मतदाराशी कनेक्ट राहिलात, मतदारसंघातील प्रत्येक मतदारांच्या सुखदुःखाशी तुम्ही कनेक्ट राहिलात आणि आता हा मिळालेला विजय, काय प्रतिक्रिया?
मुळात मी वार्ड क्रमांक 11 मधील सोनगेवाडी असेल, उषा कंस्ट्रक्शन भाग असेल किंवा हायवे लगतचा तेलियाळी भाग, संपूर्णपणे RB वगैरे आणि तो संलग्न ST quarters बाजूचा सगळा भाग, ह्या जनतेचा, मतदारांचाच नाही तिथल्या जनतेचाही आभारी आहे. कारण मतदारांनी मला मतदान केलं, पण जनतेने पण मला पाठिंबा दिला. जनतेने मतदारांना सुचवलं की नाही, सुजित जाधव यांचं काम आहे, त्यांनी जे कष्ट घेतले त्याला आपण एकदा तरी यश दिलं पाहिजे. आणि मी खरोखरच ऋणी आहे माझ्या सगळ्या मतदारांचा आणि जनतेचा की त्यांनी माझ्यावर आशीर्वाद दिला. काही माझ्या मित्रपरिवार असतील, अदृश्य रूपाने मला पाठिंबा देत होते, त्यात विरोधकही होते जे माझ्या पाठीशी होते. आणि हा विजय माझ्या एकट्याचा नसून माझ्या कुटुंबाचा आहेच, पण माझे मित्रपरिवार असतील, माझे कार्यकर्ते असतील, माझ्या प्रभागातील विजय इंगळे असतील, चिंटू नार्वेकर आहे, संतोष पुजारी, शरणम्मा आहे, असंख्य असे नावं घेण्यासारखी आहेत की ज्यांनी खरोखरच माझ्यासाठी कष्ट केले. माझे मित्र राजू राठोड तर माझ्याबरोबर 15 दिवस अतोनात मेहनत घेऊन माझ्याबरोबर मी जिंकावं, आमची सीट जिंकून यावं यासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे हा विजय आम्हाला सोपा झालेला आहे.
सुजितजी, आत्ता आपल्या बोलण्यातनं नकळतपणे मी जिंकावं असं आलं. ॲक्च्युली बघितलं तर ह्या मतदारसंघामध्ये लढत भले दीपिका जाधव विरोधात जरी मयुरी चव्हाण जरी असली तरी प्रत्यक्षात लढत जी होती ती सिटिंग तिथले कॉर्पोरेटर असलेले विराज भोसले असतील आणि तुम्ही सुजित जाधव यांच्यामध्ये होते. तशाच पद्धतीने एक इथल्या मतदारांनी ह्या लढतीकडे पाहिलं होतं आणि अपेक्षित यश मिळवलेलं आहे खरं म्हणजे बघितलं तर. आणि सुरुवातीचं जा बघितलं आपण, जो एक 7 वर्षांपूर्वी झालेला तुमचा पराभव, हा पराभवाचा वचपा काढला असं म्हणायचं, हिशोब चुकता झाला असं म्हणायचं का?
तसं म्हणता येणार नाही, पण तुम्ही म्हणता तर प्रश्न तुम्हीच केला आहे. हिशोब चुकतं करणं हे आमचा आवड आहे, कारण त्यांनी त्यावेळी जे काही पद्धत राबवली होती म्हणजे धनशक्तीची, त्याला आज माझ्या मतदारांनी माझ्या कामाला बळ देऊन आम्ही केलेल्या माझ्या कुटुंबाने आणि माझ्या पक्षाने, संदेशजीभाई यांच्या माध्यमातून असेल, सुशांत नाईक यांच्या माध्यमातून असेल, आम्ही जो शहरामध्ये जो मागच्या 5 वर्षात विकास करण्याचा जो प्रयत्न केला, त्यांच्या भ्रष्टाचाराचे पडदे उघड केले, त्याच्यावर मतदारांनी आम्हाला विजय केलेला आहे. आणि मागच्या वेळी पण आम्ही निसटता पराभव घेतला होता. जर आमची मैत्रीपूर्ण लढत झाली नसती तर त्याचवेळी भोसले नाव पण दिसलं नसतं तुम्हाला नगरपंचायतमध्ये.
आपल्यासोबत सुजित जाधव यांच्या पत्नी आहेत. तुम्ही खरं म्हणजे एक आनंदाश्रू पण तुमच्या डोळ्यामध्ये होते आणि त्यावेळी तुमची भावना पण होती की आमच्या कुटुंबामध्ये माझे पती एकदा निसटता त्यांचा पराभव झाला आहे, फक्त एकदा संधी त्यांची पूर्ण, त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं अशी एक तुमची इच्छा होती, खरं म्हणजे एक मनोभावना होती, ती इच्छा आता पूर्त झाली, इच्छा पूर्ती झालेली आहे. काय वाटतंय?
सर्वप्रथम मी माझ्या सोनगेवाडीकरांचे आभार मानते आणि गेली 5 वर्ष पराभूत होऊन पण मी लोकांच्या उपलब्ध राहिले, सेवेत म्हणा, त्यांच्या दुःखसुखात म्हणा, त्याच्या कामाची पोचपावती मिळाली हेच मला वाटतं. आणि आनंदाश्रू तर होतेच. खूप खूप आनंद झाला आहे मला, सांगू शकत नाही शब्दात एवढा आहे.
नणंदेच्या रूपात नवराच आपला नगरसेवक झाला अशी भावना आहे?
हो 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 हो, 100%. मी माझ्या नवऱ्याला नगरसेवक केलं, माझं हे स्वप्न होतं, ते मी पूर्ण केलं.
तर होऊन दिलं आपल्यासोबत. या विजयामध्ये खरं म्हणजे सुजित जाधव यांच्या खांद्याला खांदा भिडवून जे लढले ते म्हणजे चानी जाधव. मुद्दाम उल्लेख करावा लागेल की काही महिन्यांपूर्वी त्यांनी समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली तिथं पक्षप्रवेशसुद्धा भाजपात केला होता, परंतु जेव्हा कुटुंबाचा विषय आला त्यावेळी त्यांनी पक्ष न पाहता पहिलं प्राधान्य आपल्या कुटुंबाला दिलं आणि आपल्या बहिणीच्या विजयासाठी पक्षाला बाजूला ठेवून, मागे ठेवून त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. चानी, काय सांगाल? मी विश्लेषण तर केलंच आहे तुमच्या भूमिकेचं पूर्णपणे, त्याबद्दल काय सांगाल?
जे काम केलं आहे मी माझ्या भावाने बहिणीसाठी, मतदारांनी मला कष्टाचे नक्कीच मला फळ दिलेलं आहे.
दीपिका, तुमचं खूप खूप अभिनंदन. अगदी म्हणजे कुठल्याही ध्यानीमनी स्वप्नी नसताना सुद्धा थेट तुम्ही कणकवलीसारख्या जे संपूर्ण राज्यात लक्षवेधी नगरपंचायत होती तिथं तुम्ही निवडून आलात. अर्थातच तुम्हाला दोन्ही भावांची, वहिनीची, कुटुंबाची पूर्ण का म्हणजे शहर विकास आघाडीची साथ होती. काय वाटतं यापुढे कसं काय तुम्ही काम करणार आहात?
सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानते. माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे मी आभार मानते. आज हा विजय आहे तो माझा एकटीचा नसून माझ्या कुटुंबाचा आहे, माझ्या दोन्ही भावांचा आहे, माझ्या वहिनीचा आहे, जी आम्ही तेव्हातून घेतलेली मेहनत आहे त्याचं आहे खरं तर. आणि आता याच्या पुढची जी प्रभाग क्रमांक 11मधली जी कामं असतील, विकास कामं असतील, ती आम्ही नक्कीच आता सुरुवात करू. आजपासूनच आता सुरुवात होईलच खरं.
सुजितजी, बघितलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातले तुम्ही घटक आहात. ना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी, ना कुठलं आर्थिक पाठबळ असणारं मोठं असं, कारण मागच्या जी काय 2018मध्ये इलेक्शन झालं त्यावेळी एक धनदांडगा उमेदवार विराज भोसले हा तुमच्या समोर होता, एक म्हणजे बिल्डर व्यावसायिक आणि अर्थातच सधन असलेला.
सर्वसामान्यातलं कुटुंब, अगदी वाटलंच तर चप्पल विक्री करणारं, वाटलंच तर अगदी फळ विक्री करणारं, गरज पडेल तर आकाशकंदील म्हणून दिवाळीत विकणारं, गरज पडेल तेव्हा कोल्ड्रिंक्स म्हणून विकणारं आणि गरज वाटेल तेव्हा आपलं हॉटेल व्यवसायसुद्धा सुरू करणार. अत्यंत खडतर आयुष्य जगूनसुद्धा तुम्ही एक सर्वसामान्य म्हणून जगलात आणि जाधव कुटुंबियातल्या कणकवली शहरातल्या पहिला नगरसेवक बनविण्याचा मान तुम्ही मिळवला आहे. काय वाटतंय?
कष्ट आहेत आमचे. आमचं कुटुंब खूप गरीब होतं, पण एक आमच्या कुटुंबाचा वारसा आहे वडिलांचा की लोकांना आपल्या खिशात काय बघायचं नाही, हात पुढे करायचा. माझी आजी तारामती जाधव हिच्याकडनं हा आमच्या कुटुंबाला मिळाला वारसा. माझ्या वडिलांनी मला शिकवलं, माझा भाऊ माझ्याकडनं शिकला. आमची म्हणजे सगळं कुटुंब आमचं एक दानी कुटुंब म्हणून ओळखलं जातं कणकवलीत. आमच्याकडे जे आहे त्यात आम्ही 10 रुपयामध्ये पण 5 रुपये खर्च करण्याची दानत ठेवतो, म्हणून आमचा विजय आहे. आणि लोक आमच्यावर असं प्रेम आणखीन करतील. येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच कणकवलीकरांना विश्वास देतो की जाधव कुटुंबियांनी कणकवलीमध्ये असा नगरसेवक घडवला की ज्याने ना भूतो ना भविष्य असं काम केलं जातं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजपर्यंत 17 वार्डमध्ये स्थानिक कमिटी कुठलीही नाही. मी येत्या 4 दिवसामध्ये वार्डची मिटिंग घेऊन स्थानिक कमिटी स्थापन करतो, जी आरोग्य कमिटी असेल, क्रीडा कमिटी असेल, शैक्षणिक कमिटी असेल आणि प्रत्येक घटकावर आम्ही काम करणार आहोत. तिथले रोजगार निर्मिती, मुळात आपल्या कणकवली नगरपंचायतमध्ये जे अपंग आहेत, ज्यांच्या नावावर अपंगांच्या घरं नावावर आहेत, त्यांना 50% सबसिडी मिळणं घरपट्टीमध्ये ग्राह्य आहे. पण असे आजपर्यंत मागील सत्ताधाऱ्यांनी मिळवून दिली नाही. पण आम्ही तुम्हाला विश्वास देतो की संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली, कारण आम्ही अपंगांची गरिबांची जाण ठेवणारं नेतृत्व आमचे संजयजी बाई आहेत. मी स्वतः आमच्या नगरसेवकांच्या निवेदन पत्रातून देणार आहे की अपंग असतील त्यांची घरपट्टी अर्धी करा. जे मागच्या तुम्हाला इतिहास माहिती असेल, TP road झाला, माजी उपनगराध्यक्षाच्या जमीन त्याने आपल्या स्वतःच्या बिल्डिंगच्या सोयीनुसार ते केलं होतं. त्यावेळी त्यांनी झोपडपट्ट्या उठवल्या होत्या, त्या लोकांना एकालाही घर दिलं नाही आहे. जगामध्ये सगळीकडे कलमठसारख्या ग्रामपंचायतीमध्ये आज आम्ही ऐकतोय 2 महिन्यापूर्वी वस्ती उभी करून देत आहेत म्हणजे बेघरांना. आम्ही तुम्हाला शब्द देतो की आमच्या काळामध्ये कणकवलीमध्ये बेघरांना आम्ही मोफत घरं देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हा शब्द पूर्ण करणार, कारण माझ्यावर जनतेचा विश्वास आहे. सुजित जाधव जे बोलतो ते करून दाखवतो. सगळे नियम असतील, नियम अभ्यास करून आम्ही जनतेच्या न्यायासाठी भांडणार आहोत. तुमचं मी खूप आभारी आहे. तुम्ही आम्हाला सगळे पत्रकारांनी, राजनजी तुम्ही स्वतः पर्सनली मला खूप मदत केलेली आहे. तुमच्या चॅनलने आजपर्यंत माझ्या 7 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पडल्यानंतरच्या पूर्वी होतातच, पडल्यानंतर माझ्या सामाजिक याच्यामध्ये आपलाच कोकण चॅनल मला खूप पाठिंबा झाला. माझे प्रत्येक न्यूज बिना मोफत, म्हणजे आपलं म्हणून आपला एक मित्र जवळचा म्हणून तुम्ही प्रेझेंट केला, कोणत्याही लोभ आशा न ठेवता मला जी दिलात, तुमच्या चॅनलचा मी खूप उपकारी राहील आणि येणाऱ्या काळात तुम्हालाही कधी माझी मदत लागेल तर मी तुम्हाला नक्कीच मदत करेन.
जनतेची कामं करा, जनतेच्या ज्या काय अपेक्षा पूर्ण करा, हीच आम्हाला खरं म्हणजे तुमची मदत असेल. तर हे होतं संपूर्ण जाधव कुटुंबीय. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य ज्याला म्हणतात त्या सर्वसामान्य जाधव कुटुंबियातली दीपिका, लग्नापूर्वीचं हे दीपिका नाव असणारं, आता कुडाळमध्ये खरं म्हणजे तिचं विवाहानंतर ती तिथली सरमळकर कुटुंबीय तिचं आहे, परंतु आपल्या घराशी आपल्या माहेरी कनेक्ट असणारी ही मुलगी आणि आज ती नगरसेविका झाली. अर्थातच आपल्या बहिणीला नगरसेविका बनविण्यामध्ये सुजित जाधव आणि चानी जाधव ह्या दोन्ही भावांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि या मेहनतीला खऱ्या अर्थानं गेल्या 5 ते 7 वर्षांमध्ये जी जोड दिली आहे ती सुजित जाधव यांच्या पत्नीने. आणि त्यामुळेच खरं म्हणजे या संपूर्ण जाधव कुटुंबियांनी आता जेव्हा जाधव कुटुंबियातला पहिला नगरसेवक कणकवली नगरपंचायतमध्ये निवडून आला आहे दीपिकाच्या रूपामध्ये, तेव्हा त्यांच्या डोळ्यामधले हे आनंदाश्रू आहेत. हे आनंदाश्रू जनतेला आनंद देण्यासाठी असतील आणि त्यासाठीच केवळ आपल्या वॉर्डातीलच नव्हे तर संपूर्ण शहरातील जे अपंग कुटुंब आहेत त्यांची घरपट्टी निम्मी करणं आणि अन्न ज्या काय योजना असतील शासकीय योजना त्यासाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सुद्धा आपण 5 वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत, अशा प्रकारची ग्वाही जी आहे ती सुजित जाधव यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.